नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात, आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही साधी सोपी गोष्ट नाही, ही पदवी नाही, हुद्दाही नाही, तो एक मिळालेला जन्म आहे, पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाम घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही, तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. ज्या घरात एक तरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळेच तारून जात असतात. चांगलंच होणार हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचाच जात असतो. तन बिघडणाऱ्या भोजनापासून, मन बिघडणाऱ्या विचारांपासून आणि मनोदशा बिघडणाऱ्या लोकांपासून सदैव दूर राहिले पाहिजे. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव हसत असतो, म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला फक्त सत्तर ते ऐंशीच्या वर्षाच्या कराराने पाठवले आहे. ज्या वेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा तुला वेळ मिळणार नाही आणि तू कसला मालक? लक्षात असू द्या. माऊली सांगतात, मनाने तुटलेल्या अवस्थेतून सावरण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजेच अध्यात्मक. माझ्या भक्तांना आयुष्यांना लेखन मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्यांच्या आयुष्याचा धडा बदलू शकेल. अरे तू मला सदैव देवाऱ्यात आणून तर ठेवलंस, पण तू माझ्यात विश्वासमग्न आहे. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावं, म्हणून रोज मी तुझ्या आतुरतेने वाटही बघतो. एक लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमीच त्यांच्यासोबत असतो. माचीसच्या काडीला डोकं नसतं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतः जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहानसहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा, घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, ते अधिक आनंदाने जगा. माझे स्वामी सांगतात, आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा, तुम्ही इतरांसाठी काय केलं ते आणि इतरांनी तुमच्यासाठी काय केलं ते. जिंकल्यावर गोळा होणारी आपली नसतात, जिंकण्याच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत जे असतात तेच आपले असतात.
जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे. मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस. कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले पाहिजे. एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. गरज नाही लागत कोणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामीसोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामीसोबत असताना कशाला कोणाची वाट बघावी, का उगाच कसली काळजी करावी. स्वामीसोबत असताना समोर जाते मी हसत, संकटाला नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. काय लोकांचं मन जपण्याचा प्रयत्न करता, असं केल्याने हा नाराज होईल, तसं केल्याने तो नाराज होईल. आपण कितीही लोकांची मनं जपण्याचा प्रयत्न केला पण आपलं मन समजून घेणारं या जगात कोणी नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा, कुठपर्यंत लोकांपर्यंत जगता. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पाप धुतली जातात, ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. कोणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कोणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगली आणि वाईट वेळ सांगून येत नाही. कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जर श्री स्वामी समर्थ असे येत असेल तर समजून जा, आपण स्वामीमय झालोत. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही ना, तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नैतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. आनंदाने जगायचा सोपा उपाय. जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हीच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यांमागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला फक्त थोडं उशीर लागतो एवढंच की, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटा कधीच टाकणार नाही. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नसतं, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुमचे नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका.
स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुम्ही तुम्ही नेहमी स्वामींसमोर अशी प्रार्थना करायची. अंतर्मनाचा संवाद ऐका. हे मना, कितीही संकट आले तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडांचे स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, नेहमी ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. आपल्याला लपलेले परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखता आले तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढे करू द्या, काही फरक पडत नाही. फक्त तीच लोक रडतात ज्यांनी खरी नाती निभावलेली असतात. नाहीतर स्वार्थापोटी नाती भी निभावणाऱ्यांना डोळ्यात ना लाज असते, ना शरम असते, ना अश्रू असतात. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते माझे स्वामी. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिकही राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात. जिंकल्यावर गोळा होणारे आपले नसतात, जिंकण्याच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत असतात तेच नेहमी आपले असतात. माऊली हे आपल्याला परत परत सांगत असतात. स्वतःच्या शोधात निघाल्यावर कळते स्वतःसारखा सोबती कोणी नाही. ह्या ब्रह्मांडात फक्त एकच परमा चैतन्याची सत्ता आहे, ह्यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्याही पलीकडे वाटणाऱ्या अशक्य गोष्ट सहज शक्य करत असते. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, याला जीवन म्हणायचं. माऊली बोलतात, मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुमच्या पाठीशी उभा आहे. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसा वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला तुम्ही नव्याने सुरुवात करा. स्वामी सांगतात, कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकते, पण अक्कलकोटचे स्वामी नाही.
खरा होई जगा श्रद्धेसहित, कसा होशील त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देखील देतील साथ, अशक्यही शक्य करतील स्वामी. आज वाईट आहे उद्या चांगली येईल, वेळ तरच आहे बदलून नक्कीच जाईल. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, परंतु अगरबत्ती नाही. कोणी कितीही तुला चुकीचं किंवा खोटं समजू दे, पण जर तू खरा असशील तर जो वर बसला आहे ना तो सगळ्यांचा हिशोब घेत असतो. माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे आवडतं, मी ते देतो जे तुमच्यासाठी चांगलंच असतं. हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सन्मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी विस विसू दे. जगासमोर दाखवणे आणि मुळात चांगलं असणं यात खूप तफावत आहे. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थितीत असतात स्वामी पाठीशी नेहमीच ठाम. माऊली बोलतात, निश्चित राहा, बाकी मी पाहीन, पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथे मी येईन एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य तेही मी शक्य करीन. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कुठलीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ओळख सगळ्यांशी ठेवा, मात्र विश्वास फक्त स्वतःवरच ठेवा. तुमचा शत्रू जितकी दुःख देत नाही त्यापेक्षा जास्त वेदना तुमचे नकारात्मक विचार देत असतात. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हारलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे, कारण आजकाल लोकांना जास्त जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हारलेलं पाहण्यात आनंद मिळत आहे. आयुष्यातील कोडी सोडवायला माणसाच्या स्वभावात गोडी असावी लागत असते. माऊली सांगतात, काही वादळे विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकत असतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणतात. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते ना तिची कम किंमत ही कमी होत जात असते. त्यामुळे वेगळे बना. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते त्यापेक्षा अधिक देण्याकरिता तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामीही करत असते. औषध हे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होत असतो. तसंच चांगले विचार हे फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उतरले तरच जीवन यशस्वी होत असतं. ध्येय गाठण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले हे समजले पण नाही पाहिजे. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. स्वतःवर विश्वास ठेवा, काही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. आणि पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. माणसे ही झाडांच्या अवयवांसारखी असतात. काही फांदींसारखी, जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी, अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी, सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी असतात जी न दिसता सुरुवातीपासून आपल्या शेवटपर्यंत साथ देणारी. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं. जिथे हक्कानं सुख आणि दुःख वाटता यावं. कोणाच्या सांगण्याने तुटणारं नसावं. विश्वासाने भरलेलं असावं. संकटकाळी धावून येणारं असावं. आनंदाच्या वेळी जळणारं नसावं. शुभप्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीवाला जीव लावणारंही असावं. नातंही असंच असावं. माऊली बोलतात, ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल. घरचा प्रमुख होणे सोपा नाही. त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असते. जो ऊन, पाऊस, वारा, वादळ आदी सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, परंतु त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. तुमचा शत्रू जितकी इजा करत नाही त्यापेक्षा जास्त इजा तर तुमचे नकारात्मक विचार करत असतात. आयुष्यात वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास माहिती भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर आयुष्य तुम्हाला कमी पडेल. कधी कधी आपण यासाठीही एकटे पडून जातो की आपण खरे बोलतो, कारण लोकांना तोंडावर गोड बोलणारी आणि मनात पाप असणारी माणसं जास्त जवळची वाटत असतात. लक्षात असू द्या, माऊली बोलतात, नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून ते सांभाळलं जातं तेच खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. पेरतो तसंच उगवतं, पण उगवलेलं किडणार नाही याची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होतात. निंदा करणाऱ्यांची मतं बदलत असतात. पाण्याने भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात, तर तोच तलाव कोरडा झाल्यास किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना मिळते, फक्त आपली वेळ यायची वाट पहा. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त तीनच कारणामुळे येते, प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन करा.
एखाद्याला कुठल्या तरी प्रतिमेत अडकवण्यात आपल्याला कुठला आनंद मिळतो? जसं मोर पावसात पिसारा फुलवून नाचतो, हे आपल्या कित्येक पिढ्यांच्या मनावर बिंबवण्यात आलंय. अगदी एवढं की उद्या जर हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात मोराला पिसारा फुलवून जरी नाचावंसं वाटलं तरी आपण जर नाचलो तर आपली पिसं तरी झडून जातील किंवा लोक आपल्याला मोर म्हणायचं तरी बंद करतील, एवढी मोराला भीती वाटावा इतका हा समाज पक्का करून ठेवलेला आहे. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्यांना प्रत्येक कुत्र्याकडे लक्ष देत बसला तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीही पोहोचू शकणार नाहीत. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश असते. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. सोन्यामध्ये माती मिसळली तर आपण फार तर त्याला अशुद्ध सोनं म्हणू. माती मिसळली गेली म्हणून त्याचं सुवर्णतत्व नष्ट होत नाही, कारण मातीचं राखेत रूपांतर होऊ शकतं आणि शुद्ध सोनं हाती लागू शकतं. त्याचप्रमाणे काळाच्या ओघात विषाद नाहीसा होऊ शकतो. माणूस विषादाच्या अगदी खोल दरीत जरी बुडाला तरीसुद्धा परतीचा पाऊलवाट उपलब्ध असते. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपलं कोण आहे ते वेळच दाखवते. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा, नीती आपली साफ लागत असते. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाली नाही तर त्यांच्यावर रागू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही. त्याऐवजी जे तुमच्यासाठी जे चांगलं आहे देव तेच देत असतो. निर्णय घेता न येणं ह्यासारखा दुसरा घातक दोष नाही. निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणं अधिक बरं. चुकीचा निर्णय घेणाऱ्या माणसाने जीवनात यश मिळवलेलं आहे, परंतु जो निर्णय घेऊ शकत नाही त्याचं मन नेहमी हे करू की ते करू या गोंधळात गुंतलेलं असतं. मात्र हा मनुष्य कधीही यशस्वी झाल्याचं ऐकवीत नाही. ज्याला निर्णय घेता येत नाही त्याला कृती करता येत नाहीत आणि ज्याला कृती करता येत नाही त्याला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवताही येत नाही. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलं पावलं येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका. इतिहास साक्षी आहे, खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीच नाद करू नये. यशस्वी जीवनाचे चार सूत्र. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होत असते. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. आयुष्यात एकदा अशी वेळ नक्की येते की जेव्हा तुम्हाला आयुष्यात समजून घेणारं कोणीतरी हवं असतं. सत्य आणि स्पष्ट बोलणारे कडू वाटत असलं तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळेच दर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच.
स्वामी भक्तांनो, गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीवर लावलेल्या झाडांसारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात. एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसत असतो आणि जगणारा पाहावा लागतो, तोही डोकावून. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जात असते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरवून जात असते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी टेस आपल्याला काळजाला लागत असते. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो तरी आपण चुकीचे ठरविलं जात असतो. कडू आहे पण सत्य आहे. लोक मेलेल्या माणसाला खांदा देणे पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना दहा वेळा विचार करतात. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही. अडचणीच्या वेळात सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. यश माऊली बोलतात, यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलीच पाहिजे. कोणाला सापडणार नाही आपण इतकं सारं हरवले आणि आता सापडलं तर ओळखायचं नाही ठरवले. लक्षात असू द्या, कधी कधी सर्वात कठीण लढाई आपण स्वतःशी नाही तर कधी कधी आपल्याच व्यक्तींशी लढलेलो असतो. तुमच्या मनाची नेहमी काळजी घेत चला. आयुष्यात कधीही गर्व करू नका, कारण परीक्षा एकट्याने दिली जाते आणि निकाल सर्वांसमोर येत असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो ना त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टासोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेले असतात. वागायचं असं ना कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, जगायचं असं ना कोणी नाद नाही गेला पाहिजे. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट आवडली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खाटाटोपच करत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली बोलतात, प्रवास करा पण कोणाला सांगू नका. खरं प्रेम करा पण कोणाला सांगू नका. आनंदाने जगा पण कोणाला सांगू नका, कारण सुंदर गोष्टीला लोक लगेच बिघडवत असतात.
अहंकार कोणाला चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो ना तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. नेहमी आनंदी राहा, कमी बोला, दिखावापणातून अडकू नका, दुसऱ्यांशी तुलना करू नका, इतरांच्या यशाने दुःखी होऊ नका, सतत हसमुख चेहऱ्याने वावरा, इतरांना मदत करा, सकारात्मक विचार करा. संधी देणाऱ्याला धोका आणि धोका देणाऱ्याला संधी कधीच देऊ नका. लक्षात असू द्या, जितकं सोपं असतं ना समोरच्या व्यक्तीबद्दल मत बनवणं, तितकंच अवघड असतं समोरच्या व्यक्तीला समजून घेणं. ह्या दोन गोष्टी टाळा. माणूस लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही तुम्हाला. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणेवर निसंकोच तुम्ही विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की तुम्हाला मागायला देखील वेळ भेटणार नाही. स्वामी भक्तांनो, विश्वास किती छोटा शब्द आहे ना, वाचायला सेकंड लावतात, विचार करायला मिनिट लावतात, समजायला दिवस लागतात आणि सिद्ध करायला तर पूर्ण आयुष्यच कमी पडत असतं. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. लॉटरी फक्त पैशांचीच नसते, तर जीवनात चांगल्या माणसांची साथ मिळणेसुद्धा एक लॉटरीच असते. तुम्हाला जमेल, कोण बोललं तुम्हाला नाही जमणार? लक्षात असू द्या, समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजून सांगावं, कारण स्वतःचं बदल कारण जास्त सोपं असतं. माऊली सांगतात, तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचला नाही तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ काही ध्येयच नाही ही मात्र फार गंभीर समस्या आहे. मग काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जात असतो. जीवनाला खळखळून जगायचा एक छोटासा नियम आहे, रोज काहीतरी चांगलं लक्षात ठेवा आणि काहीतरी वाईट विसरा. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादांचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. स्वामी भक्तांनो, काही बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला ना तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट, नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट केलं, अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात कारण त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत किंवा लायकी नसते. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. रस्त्याचा दर्जा कळायला फक्त एक पाऊल आणि माणसांचा दर्जा कळायला फक्त एक प्रसंग पुरेसा असतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.